नमस्कार, माझं नाव निखिल पुरुषोत्तम जमनीस. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री बसवेश्वर गणेशोत्सव मंडळ. एकोणीसशे चौऱ्या त्याचं स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली के करण्यात आली होती. एक छोट्या स्वरूपात स्थापन केलेल्या मंडळाचं आज आपण बघू शकताय की मोठ्या स्वरूपामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आणि मंडळाच्या सभासदांनी त्याला एक छोट्याशा रोपट्याचं झाड जसं आपण मोठं करतो त्याप्रमाणे मंडळाच्या सदस्यांनी ते वाढवलेलं आहे.
अशोक घिके आहे. मी चौपन्न वर्षापासून विरुळ रोंघे येथे महालक्ष्मीसाठी येत आहे. पहिल्यांदा इथे कोणतंही वाहन येत नव्हतं, म्हणजे बैलगाडीशिवाय इथे कोणतंही वाहन येत नव्हतं.
आणि दरवर्षी जर सांगायचे झाले तर उपक्रम नऊ सात दिवस पूर्वी आम्ही बसवत होतो, आता आम्ही मंडळ हे नऊ दिवस बसवते.
रस्ते पण चांगले नव्हते. मांडवा म्हणून इथून गाव आहे, तीन किलोमीटरवर गाव आहे, तिथून आम्हाला पायी पायी यावं लागत होतं.
त्याच्यामध्ये दरवर्षी महाप्रसाद आहे. मुख्य आकर्षण आमच्या मंडळाचं हे महाप्रसाद असतात.
पण तरी पण आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येत होतो. आता सर्व सोयी झालेल्या आहेत.
ह्या वर्षी आम्ही दुसऱ्याच दिवशी महाप्रसाद घातला होता.
एस टी पण चालू आहे, ऑटो पण चालू आहे आणि या निमित्ताने आम्ही सर्वजण जमतो.
आणि त्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आम्ही अनाथ आश्रमामध्ये सुद्धा या या वर्षीपासून प्रसाद देण्याचं सुरुवात केलेली आहे.
चुलत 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 सगळे म्हणजे एका ठिकाणी जमतो आणि हा सोहळा आम्ही साजरा करतो.
पुढील वर्षीसुद्धा इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही अशाच पद्धतीचे उपक्रम घेऊन दरवर्षी सहकार्य करेल आमचं मंडळ.
प्रवीण घिके. आता माझंच तर वय बावन्न वर्ष आहे.
त्याचप्रमाणे लहान मुलांचे काही छोट्या मोठ्या प्रमाणात काही खेळ घेण्यात येतात.
तर आमच्या म्हणजे वडिलोपार्जित ही महालक्ष्मी आहे.
त्या त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आठ आठ दिवस आठ दिवस असतात.
तर अंदाजे वय तर माहिती नाही, पण बहुतेक तरी शंभर वर्षाच्या वर होऊन गेले. महालक्ष्मीबद्दल प्रचिती म्हणजे हेच आहे की बा दरवर्षी आमची म्हणजे अशी आतून इच्छा होते नेहमी की आम्ही इथे यावं आणि महालक्ष्मींचे दर्शन घ्यावं.
चित्रकलेच्या स्पर्धा असतात किंवा अन्य काही संगीत खुर्चीचे स्पर्धा असते. लहान मुलांना मोटिवेशन करण्यासाठी किंवा महिलांनासुद्धा धगधगत्या जीवनामधनं एक चार दिवस सामाजिक उपक्रम म्हणून त्यांचा डान्स असू दे, संगीत खुर्ची असू दे, असे विविध विषयावरती आधारित घेऊन त्यांनासुद्धा एक चार दिवसामध्ये मोकळीक मिळालेली असते.
तर मला वाटतं या त्यांचं दर्शन होणं हीच एक प्रचिती आहे.
त्यामुळे त्यामुळे वर्षाचा हा सण साजरा करत असताना अतिशय आनंद, भावभक्तीपणाने आणि चांगल्या उत्सवाचा स्वरूप घेऊन आम्ही यावर्षीसुद्धा हे स्वरूप असंच टिकून ठेवलेलं आहे. धन्यवाद.
फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण ह्यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे ह्यो.
लोकांना कळावा व आपल्या वारकरी संप्रदायाचा त्यातून लोकांना कळावा व प्रत्येक वर्षी असंच आम्ही प्र- समाज प्रबोधनपर वेगवेगळे अशी मूर्ती करत असतो व व असे वेगवेगळे कार्यक्रम करत असतो.
सर्वजण या छत्रपती शिवाजी महाराज तरुण गणेशोत्सव मंडळाचे पूर्णपणे सर्व भावी कार्यकर्ते. अ, हा आमचं मंडळ अ, सन स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून आमची ही परंपरा चालू आहे.